मुलगी हे परक्याचे धन ही संकल्पना बदलणे गरजेचं असल्याचं मत ॲडव्होकेट अश्विनी जगदाळे. औंध तालुका खटाव येथील राजा श्रीपतराव भगवंतराव महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे शिबिर सिद्धेश्वर कुरोली येथे आयोजित करण्यात आले होते. या शिबिरातील महिला मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून जगदाळे बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कुरोलीच्या सरपंच शीतल देशमुख होत्या. ॲडव्होकेट अश्विनी जगदाळे यांनी आपल्या भाषणात महिलांनी अन्यायाविरुद्ध लढलं पाहिजे. आज जरी स्त्री बाहेर पडत असली तरी समाजकंटकांना तिला तोंड द्यावे लागते. तिची छेड काढणे, बलात्कार यांसारख्या घटना आजही घडत आहेत. या घटनांना रोखण्यासाठी स्त्रीने सजग झालं पाहिजे. न घाबरता तिने कायद्याचा आधार घेतला पाहिजे. स्त्रियांसाठी खूप कायदे आहेत, पण या कायद्यांची अंमलबजावणी नीट होण्यासाठी स्त्रियांनी स्वतःच पुढाकार घेतला पाहिजे. आज स्त्रिया सर्व क्षेत्रात पुढे असल्याचं दिसतंय. स्त्रियांची स्थिती सुधारली आहे, परंतु ती आणखी सुधारणं गरजेचं आहे. विशेषतः अशिक्षित महिला यांच्या बाबतीत अन्यायकारक घटना बऱ्याचदा घडताना दिसतात. इंदिरा गांधी, कल्पना चावला, प्रतिभा पाटील, सरोजिनी नायडू, पी टी उषा वगैरे स्त्रियांनी आपापल्या क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केली आहे. अध्यक्षस्थानावरून बोलताना शीतल देशमुख म्हणाल्या की महिलांनी आता निर्भय झाले पाहिजे, स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवले पाहिजे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक कुमारी वसुधा निकम हिने केले. सूत्रसंचालन मांडवे सानिका हिने तर कार्यक्रमाचे आभार पूजा थोरवे हिने मानले. कार्यक्रमास कार्यक्रम अधिकारी डॉक्टर पोळ हणमंत, प्राध्यापक मोमीन शहनाज, प्राध्यापक सुधाकर कुमकर, प्राध्यापक सर्जेराव भोसले, प्राध्यापक जगन्नाथ नन्नवरे, प्राध्यापक तुषार सावंत, प्राध्यापक गजानन शिंदे, शिक्षकेतर कर्मचारी मोहन माकार, राजू शेख, शिबिरार्थी विद्यार्थी व विद्यार्थिनी, सिद्धेश्वर कुरोलीच्या महिला उपस्थित होत्या. ब्युरो रिपोर्ट, लोक.